जितेंद्र आव्हाडांनी माझ्यावर खोटी एफ I R केली म्हणून ते खरे झाले आणि मी खोटी झाले असं होत नाही. एक आनंदाची गोष्ट अशी आहे, जे विरोधक ओरडतात की आम हिटलरशाहीचं सरकार आहे, mahayuti आमचे गुन्हे दाखल करून घेत नाही, mahayuti आम्हाला न्याय देत नाही सरकार म्हणून, तर त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार हे लोकशाही पद्धतीने संविधानाप्रमाणे कायद्याच्या राज्याप्रमा कायद्याचं राज्य चालतं हे दाखवून घ्या. जो आणि त्याच्या संध्याकाळीच जितेंद्र आव्हाड यांनी दबाव टाकून जो खोटी एफ I R माझ्यावर केलेली आहे, त्या खोट्या एफ I आरमध्ये बीडच्या पोलिसांना संपूर्ण सहकार्य करण्यासाठी मी बीडला जाणार आहे. मुळामध्ये ही खोटी एफ I R आहे आणि याच्यामध्ये काय केलंय की त्यांचा जो कार्यकर्ता आहे, बदनामी कोणाची झाली म्हणता येईल तर जितेंद्र भाऊ आव्हाड यांची असं ते म्हणतायत. मग त्यांनी जाऊन गुन्हा दाखल करायचा होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे हा खोटा गुन्हा दाखल करताना इतरही काही आरोपी घेतलेले आहेत. मला माझे त्यांचा आणि माझा तर म्हणजे माझे सगळे कॉल रेकॉर्ड्स काढावे, एक साधा सिंपल कॉल नाहीये. परंतु बीडच्या पोलिसांनी ही तक्रार त्यांना आल्यानंतर वास्तविक पाहता त्यांनी तपास करणं गरजेचं होतं. तो स्क्रीनशॉट खरा आहे खोटा आहे ते सिद्ध झाल्यानंतर हा गुन्हा दाखल केला असता तर मला मान्य होता. परंतु जितेंद्र आव्हाड आणि विरोधक जे काही आहेत राजकीय पोळी भाजणारे, त्यांनी हा दबाव टाकून गुन्हा दाखल केलेला आहे. हा या खोट्या एफ I आरला मी कायदेशीर लढाई लढायला तयार आहे. जितेंद्र आव्हाडांनी माझ्यावर खोटी एफ I R केली म्हणून ते खरे झाले आणि मी खोटी झाले असं होत नाही. एक आनंदाची गोष्ट अशी आहे, जे विरोधक ओरडतात की आम हिटलरशाहीचं सरकार आहे, mahayuti आमचे गुन्हे दाखल करून घेत नाही, mahayuti आम्हाला न्याय देत नाही सरकार म्हणून, तर त्याच्यामध्ये महायुतीचं सरकार हे लोकशाही पद्धतीने संविधानाप्रमाणे कायद्याच्या राज्याप्रमा कायद्याचं राज्य चालतं हे दाखवून दिलं. आता राहिला पुढची लढाई की त्या बीडच्या ज्या पोलिसांनी ही एफ I R घेतली ती एफ I R त्यांनी कशी घेतली, त्याचा तपास घेतला का नाही, तो माझा कायदेशीर लढाईचा भाग आहे. तो मी माझा फक्त तुमच्या म्हणजे माध्यमावर माहितीसाठी सांगते. ती लढाई पण मी लढेल आणि ही खोटी एफ I R G आहे त्याची ही लढाई न्यायालयीनमध्ये लढेल. परंतु पुन्हा सांगते, जितेंद्र आव्हाडांनी स्वतःचाच स्क्रीनशॉट फेक शिक्का टाकून फेक सांगणं, जितेंद्र आव्हाड ही कोणतीही सक्षम यंत्रणा नाही, त्याच्यामुळे हा स्क्रीनशॉट फेक आहे का नाही आहे हे सर्व तपास झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस असतील, बीडमधले पोलीस असतील, तपास केल्यानंतरच आपण त्याच्यावर जितेंद्र आव्हाड बोलू शकता.